आजीचा खून करून दागिने लंपास, नातवाचा चोरीचा बनाव फसला. अखेर आरोपीला लोहा पोलिसांकडून अटक. लोहा तालुक्यातील ढगे पिंपळगाव येथील धक्कादायक प्रकार समोर आला आहे. आजीचा गळा दाबून खून करून सोन्याचे दागिने लंपास करणाऱ्या गणेश ढगे या नातवाचा चोरीचा बनाव अखेर फसला. घटनेनंतर चोरट्यांनी गुन्हा केल्याचा दिखावा करत त्याने पोलिसांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला. चौकशीत त्याने गळ्यातील सोन्याची पोत व कानातील काड्या तोडून घेतल्याची आणि ते दागिने विहिरीत फेकल्याची कबुली दिली आहे.
दिनांक 3/11/2025 रोजी ढगे पिंपळगाव येथील महिला नामे अहिल्याबाई मसाजी ढगे यांचा त्यांच्या शेतामध्ये संशयास्पदरित्या सकाळी 9 ते 10च्या दरम्यान मृत्यू झालेला होता. सदर मृत्यूच्या चौकशी दरम्यान व डॉक्टरी पुराव्याप्रमाणे सदर महिलेचा मृत्यू हा गळा दाबून मारल्याचे निष्पन्न झालेले होते. त्याप्रमाणे आम्ही सदर महिलेच्या मृत्यूनंतर खुनाचा गुन्हा दाखल केलेला होता. सदर महिलेच्या तपासाच्या दरम्यान असे लक्षात आले की तिच्या मुलाचा मुलगा गणेश नारायण ढगे हा त्या मृत्यूच्या खुनाच्या दिवशीपासून फरार झालेला होता. त्यामुळे आम्ही सर्व परीने त्यावर तपास केला तर तो खून जो आहे तो तिचा नातू गणेश नारायण ढगे यांनीच केले असल्याचे निष्पन्न झाले. आम्ही सदर आरोपी शेतात गेल्याचे व परत आल्याचे सर्व पुरावे, त्याचबरोबर त्याने त्याच्या मित्राशी बोललेले पुरावे, सर्व पुरावे मिळाल्यानंतर सदर आरोपीला आमचे तपासी अधिकारी API Pathan यांनी पुणे येथून अटक केलेला आहे आणि तो सध्या दिनांक 20/11/2025 पर्यंत पोलीस कस्टडीमध्ये आहे आणि पुढील जो तपास आहे तो चालू आहे. सदर गुन्ह्याची उकल करताना सदर आरोपीने तो मर्डर कोणीतरी रॉबरीच्या उद्देशाने केला असावा हे दर्शवण्यासाठी सदर वृद्ध महिलेच्या किंवा त्याच्या आजीच्या गळ्यातील मंगळसूत्र व कानातील जे सोन्याचे दागिने आहेत ते कुणीतरी चोरून नेले आहेत असा बनाव केला होता. परंतु तपासानंतर गणेश ढगे यांनीच ते दागिने काढले असल्याचे त्यांनी कबूल केलेले आहे व त्याबाबतचा अधिक तपास आमचा चालू आहे.